ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. एस टी बसला चारचाकी वाहनाचा धक्का लागल्याच्या कारणावरून तिघा जणांनी एस टी बस चालकाला शिवीगाळ केली आणि धक्काबुक्की करत मारहाण केली आहे. ही घटना राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती ग्रीन हॉटेलच्या समोर अकरा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. तात्याराम शिवाजी दहीफळे हे बस चालक म्हणून नाशिक आगारामध्ये नोकरी करतात. अकरा जुलै रोजी तात्याराम दहीफळे हे जामखेड इथून लातूर ते नाशिक ही बस घेऊन नाशिककडे निघाले होते. पहाटे सव्वा एकच्या दरम्यान एस टी बस राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती ग्रीन हॉटेलच्या समोर असताना एका पांढऱ्या रंगाच्या कारनं बसला ड्रायव्हर साईडनं धक्का देऊन कार बसच्या पुढे आडवी लावण्यात आली आणि बस थांबवण्यात आली. तेव्हा कारमधनं दोन अनोळखी इसम उतरले आणि त्यांनी एस टी बस चालकाची गचांडी धरून मारहाण केली. तेव्हा ग्रीन हॉटेलमधनं एक इसम पळत आला आणि त्यानं बस चालकाला शिवीगाळ केली. तसेच त्याची गचांडी धरून त्याला मारहाण करत म्हणाला की तुला माझं नाव माहिती नाहीये, मी पिंटू नाना साळवे आहे, वंचित बहुजन आघाडीचा राहुरी तालुका अध्यक्ष आहे. मी तुझ्यावरती ॲट्रॉसिटीची खोटी केस टाकेल आणि तू माझी कुठे पण तक्रार कर. तू या रोडनं इथून परत बस घेऊन जाशील, मग तुझ्याकडे पाहून घेऊ, अशी धमकी त्यानं दिली. घटनेनंतर बस चालकानं एस टी बस थेट राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणली आणि गुन्हा दाखल केलाय. एस टी बस चालक तात्याराम शिवाजी दहीफळे यांच्या फिर्यादीवरून आरोपी पिंटू नाना साळवे आणि दोन अनोळखी इसम अशा तीन जणांवरती मारहाण, धमकी आणि सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.